एक मोठी बातमी समोर येते RajThackeray यांच्या संदर्भात. RajThackeray 4 मे रोजी Ratnagiri आणि Sindhudurg या दौऱ्यावरती असतील. कणकवली येथे RajThackeray यांची जाहीर सभा होणार आहे. Ratnagiri Sindhudurg येथे महायुतीकडून नारायण राणे हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी RajThackeray 4 मेला Ratnagiri इथे कणकवली इथे सभा घेणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, एक दिवसापूर्वी म्हणजे कालच RajThackeray यांच्या मनसेकडून Ratnagiri येथे सभा पार पडली आहे, तर आता RajThackeray सुद्धा सभा घेणार आहेत अशी माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर जगदीश, बघायला लागलं तर सध्याची मोठी बातमी आहे की RajThackeray यांची Ratnagiri Sindhudurg दौऱ्यावर असताना कणकवली या ठिकाणी सभा होणार आहे. 4 मे रोजी ही सभा होणार आहे. तिकडचे जे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत नारायण राणे, त्यांच्या प्रचारासाठी ते तिथे जाणार आहेत आणि तिथे त्यांची सभा होणार आहे. नेमकं RajThackeray त्या सभेमध्ये काय बोलणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणखी महायुतीला आणि मोदींना बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर जी आहे पहिली त्यांची सभा होणार आहे महायुतीसाठीची. सोबतच बघितलं गेलं तर मुंबईमध्ये सुद्धा सभा होणार, पण कणकवलीमधनं जाऊन नारायण राणे आणि RajThackeray दोघं एकत्र एका मंचावरून उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीवर काय बोलतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे आणि संपूर्ण Maharashtra चं लक्ष त्या भाषणाकडे असणार आहे. जगदीश,
धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल.